भारत पाकिस्तान या दोन देशांमध्ये जो तणाव आहे त्यावरती बरीच टीका जी आहे पंतप्रधानांवरती केली जाते आज संजय राऊत की एखाद्या खरा युट्यूब चॅनल बंद करणे म्हणजे काही आहे का बारा दिवस का बदला घेतला आज पुण्यामध्ये योग परिवाराने एक लक्ष नागरिकांना सोबत जोडून एक जसं एकशे देशामध्ये हास्ययोग दिन साजरा करण्यात येतो त्याचप्रमाणे पुण्यामध्ये एक लक्ष नागरिकांना हास्ययोग या संस्थेची जोडून दुःखी परिवारांना आनंदित करण्याचा एक चांगला कार्यक्रम पुण्यामध्ये आयोजित केला त्याबद्दल मी या कार्यक्रमाला आलो होतो राहिला प्रश्न संजय राऊताचा तो संजय राऊतांना मी आधीच सांगितलं त्यांना टीका टिप्पणी करण्या व्यतिरिक्त काही दुसरी भाषा घेत नाही ज्या उद्धव ठाकरेच्या लोकांनी वक्त बोर्ड सुधारणा विधेयकाचा विरोध करून अशा लोकांना पाठिंबा दिला की जे लोक खऱ्या अर्थाने ज्यांना आनंद होतोय आणि आता तर उद्धव ठाकरे हे ज्या पद्धतीने किंवा संजय राऊत बोलतात आहे माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी खऱ्या अर्थाने त्यांना ते समजलेच नाही मोदीजींना त्यांना समजायला वेळ लागेल म्हणजे संजय राऊत वगैरे तर हे फार छोटे आहेत पण मोदीजींना समजायला संजय राऊतांना आणि उद्योगींना त्यांच्या जे पिलावळ आहे त्यांना वेळ लागणार आहे नक्कीच माननीय प्रधानमंत्री मोदीजी राष्ट्र कल्याणाकरता देश कल्याणासाठी देश कल्याणाकरता महाराष्ट्राच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या कल्याणाकरता कर या देशाला कुठल्याही व्यक्तीला कुठली हानी न होऊ देता व्यवस्थितपणे पाकिस्तानचा आणि नक्षलवाद्याचा बिमोट केल्याशिवाय राहणार नाही तुम्ही या संजय राऊतच्या चिथावणी आणि कोर व्यक्तत्वावर येऊ नका कोर हे जे आहेत ते जाणूबाजू चिथावण्या देत असतात आणि इंटरनल सामाजिक स्वास्थ्य खराब करत असतात संजय राऊतांचं वृत्त बोलणं जे आहे ते सामाजिक स्वास्थ्य खराब करणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की योग्य वेळी योग्य निर्णय मान्य प्रधानमंत्री घेतात घेतले आहे आणि पुढच्या काळातही एकशे चाळीस कोटी भारतीयाला सुरक्षित ठेवण्याचं काम मान्य मोदीजी करतील भाजप संजय राऊत म्हणतात भाजप काँग्रेसमय झालं आहे ना संजय राऊत आणि संजय राऊत हे काँग्रेसमय झालेले आहे त्यांनी आता संविधानच स्वीकारलं आहे काँग्रेसचं त्यामुळे काँग्रेसची भाषा बोलतात